माझे नाव मधू आहे. माझ्या लहान बहिणीचे नाव मिता आहे. मिता माझ्यापेक्षा दोन वर्षांनी लहान आहे. आम्हा दोघं बहिणींमध्ये खूप प्रेम आहे. आम्हा प्रीतीची दोघींना एकमेकांशिवाय अजिबात चैन पडत नाही. आम्ही जिथे तिथे दोघी एकत्रच असतो. आईला नेहमी चिंता वाटायची की लग्न झाल्यावर दोघीही एकमेकांशिवाय कशा राहणार. पण आम्ही तिला नेहमी सांगायचो, तू आमच्यासाठी दोन भावांचे स्थळ बघ. एकाशी मी लग्न करेन आणि दुसऱ्याशी मिता. आपलं लग्न एकाच घरात आणि एकत्रच व्हावं असे बंध आम्हा दोघांनाही वाटे आणि सुदैवाने हेच घडले. आमच्या दोघींचेही लग्न एकाच कुटुंबात झाले. रवी माझा नवरा आहे आणि त्याचा छोटा भाऊ राज माझी बहीण मिताचा नवरा आहे. लग्नानंतर आम्ही एकत्र कुटुंबात राहू लागलो. आता आम्ही दोघी एकत्र कुटुंबात राहू लागलो. आता आम्ही दोघी बहिणी फार खुश होतो. रवी आणि राज आमच्या पतींचेही चांगले बॉन्डिंग आहे. त्या दोघांचे आईबाबा देखील खूप चांगले आहेत, ब्रॉड माइंडेड आहेत. त्यामुळे आम्हा दोघींना सासूरवास असा काहीच नव्हताच. लग्नानंतर आम्ही दोघी एकाच वेळी प्रेग्नंट झालो आणि योगायोग असा घडला की आम्हा दोघींनाही एकच डिलिव्हरीची तारीख देण्यात आली. त्यामुळे सासरची आणि माहेरची सगळीच माणसे फार खुश होती. आम्ही डिलिव्हरीसाठी एकत्रच हॉस्पिटलमध्ये गेलो होतो. डिलिव्हरीनंतर मी शुद्धीत आले तेव्हा मला मुलगा झाल्याचे समजले. मग मी मिताबद्दल विचारले, तिला मुलगी झाल्याचे कळाले. आम्ही दोघी बहिणी फार आनंदात होतो. आता आम्ही आई झालो होतो आणि त्याही एकत्र. आता आम्ही एकत्रच आमच्या मुलांचे संगोपन करू लागलो. माझ्या मुलाचे नाव ठेवले तनिष, तर मिताच्या मुलीचे नाव ठेवले तनिषा. मुले फार लवकर मोठे होतात. बघता बघता दोन वर्षे कशी निघून गेली कळलेच नाही. माझा मुलगा तनिष जसं जसा मोठा होत होता तसतसा तो माझ्यासारखा किंवा रवीसारखा न दिसता तो माझ्या बहिणीचा नवरा राजसारखा दिसायला लागला होता. सुरुवातीला मला वाटले की मला गैरसमज झाला आहे, पण आता बाहेरचे लोकही म्हणू लागले की तनिष डिट्टो त्याच्या काकासारखा दिसायला लागलाय म्हणून. मिता आणि राजची मुलगी तनिषा तिच्या बाबांसारखी म्हणजे राजसारखी दिसते, पण तनिष पण राजसारखा का दिसतोय हे एक गूढच होते. एकदा सहज गमतीमध्ये मी रवीला म्हणाले की तनिष थेट त्याच्या काकासारखा दिसायला लागलाय, पण रवी माझ्यावर वैतागला. काहीतरीच काय बोलते, तनिष राजसारखा का दिसेल, हे काय खूळ घेतलेस तू डोक्यात? रवीला इतकी माझ्यावर चिडायची काय गरज होती? मी तर माझी शंका बोलून दाखवली होती. असेच काही महिने निघून गेले, पण हे सर्व माझ्या मनात घोळत राहिले. मला ही गोष्ट मी तशी बोलायची होती, पण तिला वाईट वाटले तर हा विचार करून मी गप्प बसले. कदाचित माझ्यामुळे तिच्या आणि राजमध्ये काही तणाव निर्माण होऊ शकतो. तरी एकदा मी तिला गमतीने एवढेच म्हणाले की तनिष हळूहळू त्याच्या काकासारखा दिसू लागला आहे. पण हे ऐकताच मिता काही म्हणाली नाही, फक्त गोडपणे हसली. तिचे हे हसू मला माहीत होते. तिला कोणापासून काही लपवायचे असेल तर ती अशीच गूढ असते. मी तिला म्हणाले की काय झालंय, पण ती काहीतरी कामाचं निमित्त करून तिथून निघून गेली. आता मला शंका येऊ लागली की ती माझ्यापासून काहीतरी लपवते आहे, किंबहुना सगळेच माझ्यापासून काहीतरी लपवत आहेत. विचारू तरी कुणाला, काय विचारणार? विचार करून करून डोक्याचा भुगा व्हायची वेळ आली, पण उत्तर काही सापडेना. शेवटी वैतागाने कोणाला काही न सांगता तनिषाला घेऊन मी माझ्या माहेरी निघून गेले. मला अचानक माहेरी आलेले पाहून आईबाबांना आश्चर्य वाटले. आई म्हणाली, काय झाले मधू, तू अशी अचानक एकटीच माहेरी आलीस, काय झाले? सासरी काही प्रॉब्लेम झाला का? मी माझ्या आईला सांगितले, आई मला काय होत आहे ते माहीत नाही. विचार करून करून मी वेडी झाले आहे. मी कदाचित चुकीचा विचार करत असेन, पण मला काही सुचत नाही. मी काही दिवस इथेच राहते, कदाचित माझे मन शांत होईल. आईने विचारले, अगं मधू, काय झाले बाळा, मला सांग. काही प्रॉब्लेम आले तर आपण नक्कीच काहीतरी मार्ग काढू. आईचे हे आश्वासक बोलणे ऐकून मी रडू लागले आणि आईला सगळी हकीकत सांगितली. तितक्यात मिताचा फोन आला. आई तिच्याशी काहीतरी बोलली आणि मला म्हणाली, बाळा, कदाचित आता तुला सत्य सांगण्याची वेळ आली आहे, अन्यथा तुझी अतिविचार करणे तुला नुकसान करू शकते. तुझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे तुला मिता आणि राजकडूनच मिळतील. मी माझ्या माहेरी थोडे दिवस राहण्यासाठी गेले होते खरे, पण संध्याकाळीच मी माझ्या सासरी परत आले. मी उत्तर मिळण्यासाठी इतके आदरी झाले होते की माहेरी राहूच शकले नाही. घरी परत आल्यावर रवी माझ्यावर वैतागला. अगं अशी कशी न सांगता तू माहेरी निघून गेलीस? असं न सांगता कोणी जातं का? पण मी त्याला फक्त इतकेच बोलले की माझ्यासोबत मिताच्या रूममध्ये चल. तिचा नवरा राज देखील रूममध्येच होता, पण मला आणि रवीला पाहून त्यांना आश्चर्य वाटले नाही. जणू दोघे माझीच वाट बघत होते. मी मिताला थेटच विचारले, मिता, आई काय म्हणत होती, तुला काय माहीत आहे? मिता म्हणाली, अगं हो, शांत होत आई. मला वाटले की तुला आता सगळे सांगायची वेळ आली आहे. नकळून मी फक्त तिच्या चेहऱ्याकडे पाहतच राहिले. ती म्हणाली, ताई, आपण दोघी एकाच वेळी प्रेग्नंट राहिलो, पण माझ्या पोटात जुळी मुलं होती. मी आणि राज एकदम एक्साइट झालो होतो, पण सगळ्यांना बाळ झाल्यावर सरप्राईज देऊ म्हणून आम्ही घरात कोणाला सांगितले नाही. आपल्या डिलिव्हरीच्या वेळी तुझ्यात काही कॉम्प्लिकेशन्स झाले आणि तुझं बाळ गेलं, तर मला एक मुलगा आणि एक मुलगी झाली. तुझी प्रकृती फार नाजूक होती. तुला जर तुझे बाळ गेले ही गोष्ट सांगितली असती तर तुझ्या जीवाला धोका निर्माण झाला असता. आम्ही विचार केला की तसंही आम्हाला जुळी बाळं झाली आहेत. एक बाळ मावशीकडे वाढले काय किंवा आईकडे वाढले काय, राहणार तर एकाच घरात ना. म्हणून मी आणि राजने आमचा मुलगा तुझ्या ओटीत टाकला. तनिष माझा आणि राजचा मुलगा आहे, म्हणून तो राजसारखा दिसतो. ही गोष्ट फक्त तुला सोडून सासरी आणि माहेरी सगळ्यांना माहीत आहे.
रवी भाऊजींना देखील तुला आनंदी पाहायचे होते, म्हणून तीही बिचारे गप्प राहिले. मिताने एका दमात सारे सांगून टाकले. हे सारे ऐकून क्षणभर मी सुन्नत झाले. दुसऱ्या क्षणी मी जाऊन मिताला मिठी मारली आणि रडू लागले. मितू, किती मोठं मन आहे ग तुझं आणि राजभाऊजींचं. तुम्ही तुमच्या पोटच्या गोळ्याला एका क्षणाचाही विचार न करता माझ्या पदरात टाकलं. तुझ्या जागी मी असते तर कदाचित मी हे करू शकले नसते. असा परिवार आणि एवढी सुपा एवढे काळीज असणारी बहीण मिळाली तर अजून काय पाहिजे आयुष्यात? तिने माझ्यावर केलेले उपकार मी या जन्मी तरी फेडू शकत नाही. तनिष आता माझा मुलगा आहे आणि त्याला आयुष्यभर भरभरून प्रेम देण्याचा मी प्रयत्न करेन. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.